हाय हॅलो नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनल swad sanvadमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्त खा आणि स्वस्थ राहा. आज आपण बनवणार आहोत बर्फी. आपल्याला लागणारं साहित्य आहे गव्हाचं पीठ एक वाटी, त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, काजू बदाम दोन चमचे, डिंक पावडर, वेलची, जायफळ पूड एक चमचा, एक वाटी किसून घेतलेला गूळ आणि पाऊण ते अर्धा वाटी आपल्याला घ्यायचं आहे तूप. काजू बदाम आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण तूप घेऊया. तूप आपल्याला पाऊण वाटी घ्यायचं आहे. आपल्याला जसे जसे तूप लागेल तसं आपण त्यात ॲड करत जाऊया. आपलं तूप वितळल्यावर त्यात आपण पीठ टाकून घेऊ आणि छान मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला मिक्स करूया. घरच्या घरी इम्युनिटी बूस्ट करणारी, बुद्धी तेज करणारी अशी ही बर्फी आहे. ही बर्फी बनवताना आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची आहे की हे पीठ आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. जसं जसं आपल्याला तूप लागेल तस तसं आपण त्या तूप ॲड करत जाऊया आणि हे पीठ छान हलकं होईपर्यंत आपल्या हातांना बरोबर कळतं पीठ हलकं झालं आहे किंवा नाही. आणि पीठ हलकं झालं म्हणजे ते तूप रिलीज करत चालेल. ज्या मैत्रिणींचे हेमोग्लोबिन कमी झालेले असेल त्यांनी ही बर्फी जरूर करून बघा आणि खा. आठ दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपलं पीठ भाजून झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता काजू बदामची पूड टाकलेली आहे. काजू बदामची पूड आपल्याला त्या पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायची आहे. ती एकजीव झाल्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे डिंक पावडर टाकूया. डिंक पावडर टाकल्यामुळे या बर्फीला छान क्रिस्पीपणा येतो. या बर्फीला आपल्याला पाक करायचा नाही, गरम झालेल्या पिठामध्येच आपल्याला गूळ टाकायचा आहे. त्याच्यामुळे बर्फी बिघडेल याचं टेन्शनही नाही आहे. शाळा कॉलेजला जाणाऱ्या मुलांसाठी ब्रेन फूड म्हणूनही तुम्ही या बर्फीचा उपयोग करू शकतात, कारण यामध्ये आपण भरपूर प्रमाणात काजू आणि बदाम टाकलेले आहेत. चला, आपलं पीठ छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण किसून घेतलेला गूळ टाकायचा आहे. आपला गॅस एकदम कमी आहे. हा गूळ आपला गरम पिठात छान विरघळला जाईल. आता आपण त्यात वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घेऊया. छान आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण एकजीव केल्यानंतर ग्रीसिंग केलेल्या आपल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला ही बर्फी दाखवत आहे. तेव्हा आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण आपलं पीठ या ग्रीसिंग केलेल्या ताटामध्ये थापून घेऊया. उलथन्याने किंवा एखाद्या वाटीने हे पीठ आपण एकसारखं ताटामध्ये थापून घ्यायचं आहे. पाक न करताही खूप छान मऊसूद अशी ही बर्फी तयार होते. मैत्रिणींनो, नक्की नक्की तुम्ही ट्राय करा. ज्यांच्या शरीरातील कॅल्शियम कमी झालेलं आहे, केस गळत असतील त्यांनीही ही बर्फी नक्की ट्राय करून बघा. खायला खूपच रुचकर अशी लागते ही बर्फी. या बर्फीमध्ये तुम्ही बेसन पिठाऐवजी दोन चमचे रवाही टाकू शकतात, त्यानेही ही बर्फी छान येते. पण बेसन पिठाला आपली एक अशी छान रुचकरशी चव असल्यामुळे मी त्यामध्ये बेसन पीठ टाकलेले आहे. तसेच यामध्ये थोडे शेंगदाणे भाजून त्याची कूटही आपण टाकू शकतो. तसंच तीळ भाजून त्याची पावडर तयार करून तीही दोन चमचे टाकली तरी या बर्फीला खूप छान चांगली चव येईल आणि हेल्दी अशी ही बर्फी होईल. ही बर्फी गरम असतानाच आपल्याला ती तिच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मऊसूद पण तरीही खाताना छान क्रिस्पी अशी ही बर्फी लागते. तेव्हा एकदा नक्की नक्की ट्राय करा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मैत्रिणींनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.